सुधीर महाराज घोलप पाण्याच्या टाकीवर श- शोले स्टाईलने इथं आंदोलन करतायत. इथं वन विभागाचे अधिकारी आलेले आहेत, अनेक राजकीय पक्षाचे लोक इथं आलेले आहेत. शेतकरी सध्या मेटाकुटीला आलेला आहे. शेवटी वास्तव आहे ती चर्चा केली पाहिजे. अ, चव्हाण साहेब, नेमक्या तुम्ही आता त्यांच्याशी बोललेत, अ, त्यांनी काय सांगितलं, प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम असा आहे की काल त्यांच्याकडं संध्याकाळी अं, बिबट्याचा अटॅक झाला एक दोन अडीचच्या सुमारास, अडीच तीन वाजता. तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की अं, लहान लहान बकरं होते त्यांच्याकडे, एक पंधरा दिवसाचे दोन तीन होते आणि एक एक महिन्याचे होते काही, अं, पंचवीस दिवसाचे होते असं. तर त्याच्यामध्ये बिबट्याने अटॅक करून आम्ही सी सी टी व्ही बघितले. अजून सी सी टी व्ही बघून त्यांचा अर्ज घेऊन आपण जे काय आहे नियमानुसार पंचनामा करून आपण देऊन टाकू लवकर मदत असं. त्यांचं म्हणणं असं होतं का दोन हजार सतरा साली त्यांचे काही अं, हे होतं ते भेटलं नाही, पण आता दोन हजार सतराची गोष्ट आहे, आपण रेकॉर्ड उचकून बघू त्याच्यात काय झालं होतं काय नाही ते बघून घेऊ, एकदा शहानिशा करून घेऊ त्याच्यात.
महाराज, डिपार्टमेंट तुमचा पंचनामा करून भरपाई द्यायला तयार आहे, तुम्ही असं आंदोलन का करता?
साहेब, डिपार्टमेंट विषयी मी कुठल्याही चुकीचं वाक्य बोलत नाही, पण तरी सांगतो, डिपार्टमेंट लोकांनी कुठल्या गोष्टीने विश्वास ठेवा. दोन हजार सतराचं काय झालं? दोन वर्षापूर्वी घोडं घोडं खाल्लं होतं, त्याचं काय झालं? तुम्ही कशावरून तोंडी बोलता? तुम्ही त्याच्या विश्वास ठेवता. आम्ही तोंडी सांगितलं, आमच्या बिबट्यानी शाळे नेले, पुरावे दाखवा, पुरावे दाखवा. कुठून दाखवायचे?
सत्य म्हणतात पुरा पाहिजे.
का विश्वास ठेवायचा?
एक मिनिट एक मिनिट, ते म्हणतात पुरावे आमच्याकडे कुठली पोच नाही.
नाही, काय असतं माहिती आहे का, अं, बिबट्याचा अटॅक झाल्यानंतर आपल्याला ऑफिसला अठ्ठावीस तासाच्या आत अर्ज करावा लागतो संबंधित शेतकऱ्यांनी. मग अर्ज करताना आपण प्रत्येक वेळेस बघतो, जेव्हा जेव्हा आपल्याकडे अर्ज येतो तेव्हा दोन दोन आपण अर्ज बनवत असतो. एक अर्ज लिहित असतो आणि त्याची एक झेरॉक्स काढत असतो आणि जी झेरॉक्स असते त्याच्यावर आपण एक सही पण घेत असतो तिथली. ती सही जरी असली त्यांच्याकडे तरी काय अडचण नाही, आणि सही असू किंवा नसू प्रत्येकाचा आल्यानंतर आपण त्यांचं प्रकरण पुटअप करून देऊनच टाकतो आणि आमचं रेकॉर्ड आमच्याकडे असतो.
रेकॉर्ड आपलं आपल्याकडे असतं, कधी कधी आपलं रेकॉर्ड गहाळ होऊ शकतं.
नाही, आमचं रेकॉर्ड
आपण शेतकऱ्याला पोच का देत नाही मग?
नाही, पोच देतो ना आम्ही, कोणती पोच देत नाही आम्ही. उलट पंचनामा बनवल्यानंतर त्याचा आपल्याला पी एम रिपोर्ट वगैरे लागत असतो, तर त्या टायमिंगला पण तो संबंधित अं, पंचनामा अं, डॉक्टरांना लागत असतो. त्या टायमिंगला पण आपण त्या पंचनाम्याची एक झेरॉक्स त्यांच्याकडे देत असतो ना. ती संबंधित
महाराज, ज्यावेळेस तुम्ही ऍडमिट झाले, दाखल झाले, अर्ज केला, त्याची पोच का नाही घेतली तुमच्या अर्जाची? ते म्हणतात पोच देतोय. साहेब, तुम्ही पोच देताय?
पोच देतो आम्ही कोणत्याही नियमानुसार पोच देतो.
पोच देतायत ते?